नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग टू भागामध्ये आपण बघूयात तर काजल ही दिनकर, संगीता आणि सुकन्या यांना सांगत असते की तायडीचा चांदेकरांच्या घरामध्ये दणक्यात असा गृहप्रवेश झाल्यानंतर आबा काय म्हटले तुम्हाला माहिती आहे का? आता माझ्या घरात माझी नातसून आली आणि ते भी लक्ष्मीच्या पावलांनी. तेव्हा संगीता खुश होऊन काजलला म्हणते की तू जे काही सांगते ते जर खरे असेल तर खरंच अंबाबाई पावली, असे बोलून ती अंबाबाईला हात जोडते. तेव्हा काजल संगीताला मिठीत घेते आणि तिला सरोजची ती अट आठवते आणि ती संगीताला डोळे भरून म्हणते की आई, तू खरंच अजिबात काळजी करू नको, असे प्रेमाने सांगते. आपली तायडी तिकडे खूप सुखात आहे आणि मला मी सकाळपासून खूप दमले असल्यामुळे मला आता चेंज करायचे आणि जरा आराम करायचा, असे बोलून काजल आतमध्ये निघून जाते. त्यानंतर इकडे रोहिणी रूममध्ये येते आणि हे सर्व झाल्यानंतर तिला तर खूपच आनंद होतो, परंतु हे सर्व मिस करायला राहुल येथे असायला हवा होता, म्हणून तिला राहुलची आठवण येते. राहुल आहे तरी कुठे, जयपूरला गेला आणि गायबच झाला, म्हणून येथील अपडेट देण्यासाठी ती लगेच राहुलला कॉल करते. तेव्हा राहुल आणि नैना झोपलेले असतात, तर तो अलगद नैनाचा हात बाजूला करतो आणि फोन घेऊन बाजूला जाऊन मम्माला म्हणतो की बोल. तेव्हा रोहिणी म्हणते की अरे तू तर तिकडे गेला आणि तिकडचाच झाला ना, फोन नो नो मेसेज, नेमकं तुझं चालले तरी काय? तेव्हा राहुल म्हणतो की अगं काय नाही. तेव्हा रोहिणी म्हणते की अरे थांब, मी तुला इकडची खूप धमाल सांगते आणि तुला माहिती आहे का अद्वैतच्या लग्नामध्ये काय धमाल झाली ती तू विचारसुद्धा करू शकत नाही. आणि ती नैना खरे चक्क मांडपातून पळून गेली आणि अशा काही गोष्टी त्या लग्नामध्ये घडल्या की अद्वैत हा स्वतः स्वतःच्या तोंडावर आपटला आणि ज्या मुलीचं त्याला तोंड बघायची इच्छा नव्हती त्याच मुलीशी त्याचे लग्न झाले. तर राहुल म्हणतो की खरंच खूप हॅप्पी असा ड्रामा लग्नामध्ये घडला. तेव्हा रोहिणी म्हणते की हा तर फक्त टीजर आहे, खरा ड्रामा तर पुढे आहे, जी ब्रेकिंग न्यूज मी तुला देणार, तू आत्ता या क्षणाला येथे पळतच येशील. राहुल म्हणतो की असे काय झाले? तेव्हा रोहिणी म्हणते की ती नैना खरे आहे ना, ती श्रीमंत वगैरे काही नाही, आपल्याकडे मूर्ती बनवण्यासाठी जी मुलगी आली होती कला खरे, ती आणि नैना ह्या सख्या बहिणी आहेत. नैना तिची मोठी बहीण आहे. ते ऐकून तर राहुलला धक्काच बसतो. तर रोहिणी पुढे म्हणते की तिच्या बाबांचा एक मिसळ स्टॉल आहे. तेव्हा राहुल म्हणतो की हॉट, हे काही काही सांगते मम्मा तू, आणि नैनाकडे बघत असतो. रोहिणी म्हणते की अरे नैना आणि तिची आई खूप ड्रामेबाज आहे, किती आपल्या अद्वैतला घोळात घेतले होते त्यांनी, आणि ती नैना ज्याच्या आयुष्यामध्ये जाणार त्याची खरंच वाट लावणार. इनफॅक्ट ज्या मुलासोबत ती पळून गेली ना त्याचीच मला दया येते. तर राहुलच्या डोक्यामध्ये टेन्शन येते आणि तो मम्माला म्हणतो की मी आता फोन ठेवतो, आपण नंतर या विषयावर बोलूयात. आणि राहुल लगेच फोन कट करतो. त्यानंतर इकडे कलानी आपली जी काही स्टोरूम राहण्यासाठी दिलेली असते ती इतकी छान अशी सजवलेली असते आणि खूप साफसफाई करून ती सुद्धा चेंज झालेली असते.
तेव्हा अंजू तिच्यासाठी दूध घेऊन येते आणि ती रूम बघून ती तर सर्वांना आवाज देऊन बोलावते. सर्वजण विचारतात की अंजू का झा काय झाले, कसला म्हणजे आनंद झाला तुला इतका? अंजू म्हणते की तुम्ही तिकडे बघा की कला वहिनींनी काय केले ते. रजनी विचारते की अगं अंजू काय केले वहिनी साहेबांनी खोलीचं? तेव्हा अंजू म्हणते की मी ग्लास घेऊन तिकडे गेले तर अगोदर ती खोली कशी होती, बाई बाई ग, दरवाजा उघडल्यानंतर पाय सुद्धा ठेवूशी वाटत नव्हता, परंतु वहिनी साहेबांनी तर जादूच केली. ती खोली सुद्धा म्हणत होत असेल की अगोदर कशी होती आणि आता कशी आहे, स्वतःच ती स्वतःला ओळखणार नाही. त्या वहिनी साहेब खरंच खूप हुशार आहेत, खोलीतील सर्व जळमाटे त्यांनी नष्ट करून टाकली. तेव्हा आबा खुश होऊन म्हणतात की म्हणूनच म्हणतात की नवी सून ही लक्ष्मीच्या पावलांनी घरात येते. रजनीला आनंद होतो, मात्र सरोज आणि अद्वैत यांना राग आलेला असतो. आबा खुश होऊन म्हणतात की घरची लक्ष्मी घरात आल्यानंतर समधी जी काही जळमट असतात ती आपोआप दूर होतात. तेव्हा अद्वैत लगेच रागाने विचारतो की फक्त रूम साफ केली मग त्यात काय इतके, नाहीतर तिच्यासारखी माणसं ही फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी जगत असतात. ती जागा साफ करून तिला जर असे वाटत असेल की ती आपल्या घरामध्ये तिची जागा निर्माण करते, ते कधीही शक्य होणार नाही. तिला आपल्या घरामध्ये कोणीही स्वीकारणार नाही. अद्वैत रूममध्ये निघून जातो तर आबा सर्वांना म्हणतात की आता सर्वांनी जाऊन आपल्या रूममध्ये आराम करा, खूपच उशीर झाला. त्यानंतर इकडे अद्वैत रूममध्ये आल्यानंतर त्याला नैनासोबतचे क्षण आठवतात. तेव्हा समोर नैना आणि त्याचा सोबतचा फोटो असतो, तर तो फोटो घेऊन जोराने तो फोडून टाकतो आणि जेव्हा कलाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालत असतो ते क्षणसुद्धा त्याला आठवून खूप टेन्शन येते. आणि जे नैनासाठी त्याने ड्रेस आणि काही साड्या वगैरे मागवलेल्या असतात, कपाटामधून त्या सर्व साड्या आणि ते बॉक्स ड्रेसचे घेऊन तो माचीस घेऊन बाहेर जायला निघतो. तेवढ्यात सरोज त्याच्यासाठी पाणी घेऊन आलेली असते आणि अद्वैत तू हे सर्व काय करतो? तेव्हा अद्वैत म्हणतो की आई तू बाजूला हो. अद्वैत ऐकायला तयार नसतो आणि तो ग्लास फेकून देऊन लगेच बाहेर ते सर्व बॉक्स आणि साड्या घेऊन येत असतो. तर सरोज त्याच्या मागे धावत सर्वांना आवाज देऊन बाहेर बोलावते. तेव्हा सोम हा अद्वैतला अडवतो. तेव्हा अद्वैत कुणालाच हा ऐकत नसतो आणि ते सर्व कपडे तो बाहेर अंगणामध्ये घेऊन येतो. सर्वजण अद्वैतला आवाज देऊन थांबवतात, परंतु अद्वैत काही न ऐकता ते रागाने फेकून देतो आणि काडी ओढून त्यावर तो सर्व कपडे जाळून टाकतो आणि अशीच माझ्या स्वप्नांची राख रांगोळी झाली असे रडतच तो सर्वांना सांगतो. आयुष्यामध्ये मी पहिल्यांदा प्रेमात पडलो होतो, परंतु त्या प्रेमाला मी शंभर टक्के न्याय देण्यासाठी प्रयत्न केला आणि हे फिलिंग्स एक्सपेक्ट करताना लाजलो नाही, घाबरलो नाही. लग्नात सुद्धा लग्नात सुद्धा विधी करताना मी कुठलंही ऑब्जेक्शन घेतले नाही, कारण पहिल्यांदा हे सर्व घडत होते. इनफॅक्ट लाईफमधल्या कुठल्याही रूल्समध्ये, बिझनेसमध्ये मी कधीही असा वागलो नव्हतो. प्रेम हा शब्द किती सुंदर आहे, त्या प्रेमाने मला किती बदलवले हे मला जाणवत होते आणि मी लाईफमधली कुठलीही गोष्ट करतो ती मनापासून करतो आणि प्रत्येक गोष्टीला महत्त्व देऊन मी नयनाच्या आणि माझ्या नात्याला सुद्धा तितकेच महत्त्व दिले होते का? नैना माझ्या आयुष्यामध्ये प्रेम घेऊन आली होती. मला वाटले होते की आता इथून पुढे सर्व काही परफेक्ट होणार. रिलेशन आणि प्रेम यावरील माझा विश्वासच उडाला. सर्व सरोज ते बोलणे ऐकून रडू लागते. त्या नैना खरेने सर्वाचा सत्यानाश केला, माझ्या खऱ्या प्रेमाचा इन्सल्ट केला, माझ्याशी प्रेमाचे खोटं नाटक केले, तिची ही माजुरडी बहीण माझ्या गळ्यामध्ये बांधली, सर्व स्वप्नांचा चुराडा केला. त्यामुळे सर्व काही आता संपले. हा अद्वैत चांदेकर आता यापुढे कधीही कुणावर विश्वास ठेवणार नाही आणि कधीही कुणाच्या प्रेमात पडणार नाही, असे बोलून रागाने तो परत आतमध्ये निघून जातो. अद्वैतची ते अवस्था बघून सर्वांना वाईट वाटत असते. तर सरोज ही कलासमोर येते आणि तुझे समाधान झाले का? आणि हेच तुला हवे होते. आज माझ्या मुलाची जी अवस्था झाली ती फक्त तुझ्यामुळे आणि तुझ्या त्या घरच्यांमुळे झाली. तुम्ही वाट लावली आमच्या आयुष्याची. माझा मुलगा कधीच असा नव्हता, हे फक्त तुझ्याचमुळे झाले. मी तुला नाही सोडणार. तर कलाच्या डोळ्यामध्ये पाणी येते आणि ती सुद्धा रूममध्ये निघून जाते. तेव्हा सर्वजण हे आतमध्ये निघून जातात. तर रोहिणी मात्र तेथेच थांबते आणि मनात म्हणते की सरोज वहिनी, एका साडीवरून तू माझा इतका तमाशा केला होता, तेव्हाच मी तुला अनाऊन्स करून म्हटले होते तुझा आणि तुझ्या मुलाचा सर्व जगासमोर मी तमाशा करेल आणि आता मी माझे प्रॉमिस पूर्ण केले म्हणून रोहिणी खुश होते. आता अद्वैत आणि अद्वैतचं प्रेम, सरोज वहिनीची मनशांती सगळे काही जळाले. त्यानंतर कलाला काही झोप येत नसते म्हणून खाली ती चटई अंथरते आणि त्यावर झोपी जाते. त्यानंतर इकडे नयनाला जाग येते आणि राहुल तेथे दिसत नाही म्हणून ती राहुलला शोधत असते. राहुल राहुल असा आवाज देते. तेव्हा नयना विचार करते की राहुल नेमकं कुठे गेला असेल, मला सोडून तो त्याच्या घरी तर गेला नसेल ना? तेवढ्यात समोर राहुल येतो आणि नयना विचारते की अरे मी किती घाबरले होते, कुठे गेला होतास, मला सांगून तर जायचे ना, मी किती घाबरले, मला वाटले की तू मला सोडून गेला. राहुल म्हणतो की का ग, तुला असे का वाटले की मी तुला सोडून गेलो? आपल्यामध्ये जे काही घडले ते सर्व खरे आहे ना? आणि आता तर आपण जोडलेले सुद्धा आहोत आणि आपण एकमेकांपासून काही लपवत नाही, मग तू इतकी का घाबरलीस? नयना म्हणते की अरे मला अचानक जाग आली आणि तो शेजारी दिसला नाही म्हणून मी घाबरले होते आणि परत असा न सांगता जाऊ नकोस, आणि पुन्हा त्याला I love you बोलून मिठीत घेते. तेव्हा राहुल तिला विचारतो की नयना, तुझं घरच्यांशी काही बोलणं झाले का? तेव्हा नयना नाही बोलते. आणि काल तेथे काय घडले यातील तुला काही कळले? तर नयना पुन्हा नाही बोलते. नयना म्हणते की माझा फोन सुद्धा बंद पडला आणि चार्जर सुद्धा मी घरीच विसरले, त्यामुळे मला काहीच करता आले नाही. तर राहुल मनात म्हणतो की नयना, तू मला फसवलेस, त्यामुळे मी तुला असं सोडणार नाही. त्यानंतर इकडे संगीता विचारतच असते. तर दिनकर म्हणतो की अगं संगे, असा डोक्याला हात लावून का बसलीस, असे करून काय होणार? तेव्हा सुकन्या त्यांच्यासाठी नाश्ता घेऊन येते आणि संगीता खाऊन घे असे म्हणते. सुकन्या म्हणते की कालपासून कोणीच काही खाल्ले नाही, भाऊजींनी सुद्धा, त्यामुळे खाऊन घ्या. तर संगी म्हणते की नाही नको, तुम्ही खा, मला खरंच भूक नाही. दिनकर म्हणतो की आता खाऊन घे आणि जर आजारी पडली तर तुझ्याकडे बघण्यासाठी माझ्याकडे ताकद नाही. सुकन्या म्हणते की भाऊजी शांत राहा, नका चिडचिड करू. तेव्हा सुकन्या ही सर्वांना खाण्यासाठी प्लेटी देते. तर सर्वजण पोहे खायला बसतात. तर इकडे कलाला जाग येते आणि जाग आल्यानंतर ती आई असे लगेच ओरडते. तर इकडे संगीताला खाता खाता टसका लागतो. तर सुकन्या आणि दिनकर घाबरत संगीताला पाणी पिण्यासाठी देतात आणि काय झाले विचारतात. तर संगीता म्हणते की मला कोणीतरी असे आवाज दिल्यासारखे वाटले. उगवल्यानंतर मला धडकीच भरते की माझ्या कलाची आठवण होते, काय होईल तिचे, कशी राहत असेल तिकडे, हेच विचार माझ्या मनात येतात. आणि ती लगेच अंबाबाईला हात जोडते आणि तूच वाचव यातून, कलाचं रक्षण कर असे हात जोडून अंबाबाईला प्रार्थना करते. तेव्हा इकडे कलासुद्धा अंबाबाईला हात जोडते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आबा हे कलाला म्हणतात की तुझ्या मनातील समजून घ्यायला मी आहे, परंतु प्रत्येक वेळेला मी तुझ्यासोबत असेल असे नाही. ही लढाई तुझी आहे आणि आता या घराची विस्कटलेली घडी ही तुलाच नीट बसवायची. तेव्हा कला घरात नसते तर सगळे सर्वजण कलाला शोधत असतात. अद्वैत विचारतो की कुठे गेली ती मुलगी? रोहिणी सांगते की मी सर्वत्र शोधले परंतु ती नाही. सरोज म्हणते की बहुतेक ती पळून गेली असणार, बहिणींच्या पावलावर पाऊल ठेवून आहेस. त्यानंतर काही राहिलेले विधी पूर्ण होत असतात. तर आणि अद्वैत हा कलाच्या हातातील जे काही दोरा असतो तो सोडत असतो. तेव्हा कला म्हणते की मी जसे सांगते तसेच कर. अद्वैत म्हणतो की येथे सुद्धा तूच अक्कल शिकवणार का? तेव्हा कला म्हणते की जमते का गाठ सोडवायला, नाही ना? आणि मग कला जसे जसे सांगते तसतसे अद्वैत हा तो गाठणीचा दोरा सोडत असतो आणि लगेच ती गाठ सुटली जाते. तर कला म्हणते की बघितलेस ना, सुटला ना आता गुंता. आणि एकमेकांकडे ते रागाने बघत असतात. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.